जर सद्गुरू भेटले आणि त्यांना नमस्कार करता येत असेल, तशी सोय असेल तर नमस्कार जरूर करावा. तो नमस्कार देखील साधना म्हणून करावा, उपचार म्हणून नाही. प्रत्येक नमस्काराच्या वेळेला आपण आपला अहम अर्पण करतो आहोत ना, आणि ते जसे निर्गुण स्वरूप आहेत त्या निर्गुण स्वरूपाशी नमस्कार करेपर्यंत, कारण त्यांचे असतात पाय आणि आपलं असतं मस्तक, आणि बोध होणार असतो मस्तकामध्येच. नमस्कार देखील साधना आहे आणि नमस्कार करताना पूर्ण भावानी करावा आणि डोकं उचलताना निर्गुणत्वाचा बोध घेऊन डोकं उचलावं. असा नमस्कार स्वामीजींना करता यावा म्हणून मी किती खटपट केली तुम्हाला सांगतो. जेव्हापासून मला हा अर्थ कळला, तरुण होतो, प्रत्येक वेळेला आत्ता तुम्हाला सांगतोय तसा नमस्कार जमवायचा असा प्रयत्न करायचो.